नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी येऊन पोचलो आहे गुहागरमधल्या गोणवली या गावी, गोणवली कुळेवाडी. मंडळी, कसं आहे, कोकण आहे ना ग्लोबलाइज होत आहे, बदलत आहे खूप, म्हणतात ना रिव्हॉल्युशन होतं. रिव्हॉल्युशन हे अपेक्षितच असतं, तर त्या पद्धतीने कोकणात देखील रिव्हॉल्युशन होत आहे, त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी बदलत आहेत. मंडळी, जुनं ते सोनं आपण दरवेळी म्हणतो, पण ही जुनी घरं, जुनी माणसं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना कोकणात खूप खास आहेत. मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जवळजवळ 100 वर्ष जुनं घर दाखवणार आहे, ते पण मातीचं. कोकणातल्या वास्तू बांधणीमधलं हे एक उत्तम उदाहरण असलेलं कोकणातलं जुनं मातीचं घर. तर चला मंडळी, गोणवली गावातलं हे 100 वर्ष जुनं मातीचं घर बघूया. चला मातीचं घर बघूया. मंडळी, हे आहे ते घर. सो आता आपण आतमध्ये जाऊया आणि घरामध्ये माणसं आहेत त्यांच्याशी थोडी गप्पा गोष्टी देखील मारू. पहिलं तर आपण घर बघून घेऊया. या. नमस्कार मावशी, तुमचं नाव कसं?
सविता वसंत कुले.
मला सांगत किती वर्ष जुनं घर आहे तुमचं?
तरी 100 वर्ष वय झाली असेल.
100 वर्षापूर्वीच. चला आतमध्ये जाऊया आणि बघूया. आल्याला पहिली ही सारवलेली जमीन आहे आणि बघा हे असं काहीसं बांधणीचं घर. याला काय म्हणतात? पडवी.
हा, ही पडवी ही ओटी.
आणि ही ओटी. अरे वा, सुंदर. मंडळी बघा, आणि हे जुने खांब आहेत आणि त्याला बघा खाली अशी दगडाचं जोतं वगैरे असताना तसंच आहे.
खांब आहे.
चिऱ्याचं इकडे जोतं आहे, पण इथे बघा हा दगड आहे खांबाला आणि अशी काहीशी बांधणी असलेलं हे घर. चला हळूहळू थोड्या सगळ्याच गोष्टी आपण एक्सप्लोअर करूया. चला मंडळी, घरात आपण आतमध्ये आलो आणि आल्याच्या नंतर आपल्याला एक कोकणातल्या जुन्या घरांमध्ये असलेली कॉमन गोष्ट पाहायला मिळाली आहे. आता हे जे आहे याला व्हायन म्हणतात, बरोबर ना मावशी?
हा, होय होय.
दगडी व्हायन असतं, जे की कोकणात बहुतांश लोक शेती वगैरे करतात, धान्य पिकवतात, त्याच्यापैकी नाचणी, वरी, भात वगैरे असतो. तर हे तुम्ही व्हायन म्हणतात ना याला?
होय होय होय.
बरं, याला व्हायना ते तुम्ही काय कुठलं धान्य कांडायचं वगैरे?
नाचणी सर्व भात बीत पहिला कुटायची अशी सर्व.
बरोबर. आणि याला मुसळ म्हणतात.
ही मुसल. होय.
बरोबर. ते कसं कांडायचं जरा दाखवाल का? असं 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 म्हणजे. आणि याच्यावरती गाणी पण असायची, जुन्या जुन्या बायका गाण्या म्हणायच्या.
ती पहिली गाणी म्हणायची लोक. होय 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 होय
बरोबर. चला, हे मुसळ, हे धान्य कांडण्यासाठी असलेलं वायान आणि हे मुसळ.
होय होय.
तर मंडळी, तुम्हाला आल्या आल्या पडवीतलं वायान दाखवलं, पण आता आपण ओट्यावरती जाणार आहोत. ह्या भागाला कोकणात ओटा म्हणतात. जुन्या बांधणीतली जी घरं आहेत तर त्यांना असा विशिष्ट ओटा असतो. आता इथे तुम्ही पाहू शकता, हा जो खांब आहे त्याला वरती भाल आहे.
आडवा जो असतो माळ्याला त्याला भाल म्हणतात आणि त्या भाळावरती बघा एक नक्षीकाम केलंय, सिंह दिसतोय कदाचित, बरोबर ना?
हो.
तर सिंह आहे. आणि इथून आता आपण वरती जाऊया, ओटीवरती जाऊया. मंडळी, आता आपण ओट्यावरती आलो आहोत. ओटा, ओटी असं शब्द प्रचलित आहेत. लहानपणी ओटीवरती खेळण्याचे, लहान मुलांचे म्हणतात ना खेळ इथे रंगायचे, डाव म्हणतात ना, एक वेगवेगळे खेळांचे डाव असायचे, ते या ठिकाणी खेळायचे. माझ्या देखील काही माझ्या घरातल्या आठवणी आहेत जुन्या घरातल्या, त्याच्यामुळे नक्कीच ही जी काही ओटी आहे ना ती मस्तपैकी बसण्यासाठी पण वापरत असते आणि मस्तपैकी इथे बसून सगळेच एकत्र गणपतीतल्या आरत्या म्हणू नका, भजन म्हणू नका, कीर्तन म्हणू नका किंवा इतर कुठल्या आपल्या ज्या गोष्टी असतात, जेवण पण ओटीवरतीच बऱ्याच वेळी होतं जेव्हा पाहुणे रावणे मंडळी येतात तेव्हा.
हो.
सो आता तुम्हाला इथे दाखवतो बघा, हे जे आहे हे भिंतीमध्ये असतं, याला असे थोडंसं आतमध्ये असतं, तर याला सानं म्हणतात आमच्याकडे. दिवा वगैरे ठेवणार, फार पूर्वी कोकणात लाईट वगैरे नसायची, तर दिवे या ठिकाणी प्लेस केले जायचे जेणेकरून असा थोडासा प्रकाश यायचा. हे बघा, हे लाकडी खुंटी आहे, हे पूर्ण जे दिवाल आहे ते पूर्ण मातीचं आहे, मातीच्या मापांचं आहे. आता हे खुंटी आहे, तशा या खुंट्या बघा आहेत, काही पिशवी वगैरे ठेवण्यासाठी वगैरे त्याचा वापर होतो. आता हे बघा, हा आत जाण्यासाठी दरवाजा आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो थोड्याच वेळात. हे बघा, भिंतीच्या आतमध्ये सेक्युरिटी कपाट, लॉक बघा कसं आहे, लॉक गावाला असं लॉक असतंय बघा. हे वरती गेलं हे कपाट उघडणार, हे बंद केलं हा आत्ता काय उघडणार नाही. तर मुंबईतून कोणी नौखा माणूस आला आणि कपाट उघडायला गेला, त्याच्याने कपाट उघडणारच नाही, कारण हे बघा हे लॉक आहे असं. चला, इकडे देखील दोन साने आहेत. हे बघा, अशा ढोलकी, कोकणात जुन्या अशी वाद्यवृंद आहेत लोककलेमधले, मग ढोलकी असू दे, मृदुंग असू दे, ते अशी लटकवायला ह्या खुंटीचा वापर होतो. खुटी किंवा खुंटी ना शब्द प्रचलित आहे. इकडे ताशा आहे बघा, हा कदाचित तांब्याचा असावा आणि याच्यावरती जे बकऱ्याचं चामडं किंवा मग जे काही चामड्याचा ताशा असतो तो भन्नाट वाजतो खरं तर. वाजवणारा कसबी माणूस असला तर 5-10 किलोमीटर पर्यंत या ताशाचा आवाज पोहोचतो. आत्ता जे आलेत ना ते नवीन ताशा आलेत, पण हा कोकणातला पारंपरिक जुना ताशा आहे. चला मंडळी, ओटी दाखवली, आता तुम्हाला मजगरामध्ये नेतो, या मंडळी. आता आपण मजगरात आलो आहोत आणि या ठिकाणी खरं तर एक वेगळी बांधणी आहे आणि घरी गणपती असू दे किंवा देवाचं घर वगैरे असतं ना, ते याच दरम्यान असतं, म्हणजे मजगरातच असतं. इकडे देखील लाकडी खांब आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता, इथे कदाचित गणपती बाप्पा बसायचा,
हा, गवर आणि गणपती.
बसतात.
गवर आणि गणपती बाप्पा बसतो. आणि हे बघा, याला मंडपी म्हणतात आमच्या इकडे. मावशी तिकडून मला सांगतायत, तर मी त्या त्या गोष्टी तुम्हाला सांगतो, कारण ते माझ्यापेक्षा तर त्यांचा अनुभव जास्तच आहे. हे जी काही फ्रेम बघताय त्याला मंडपी म्हणतात आणि इथे गणपती बाप्पा आणि गवर बसते. त्याचबरोबर इकडे देवघर आहे.
तर मंडळी, हे देवघर होतं आणि हा बघा,
हा अडपा, जुना अडपा.
याला काय म्हणतात?
अडपा, अडपा.
हडप्पा.
हा, धान्य ठेवायचं.
धान्य, धान्याचं कोठार म्हणू शकतो.
हा. होय होय.
गावाकडच्या शेतकरी कुटुंबातलं धान्याचं कोठार. आणि याच्यापेक्षा मोठा असतो त्याला पेठारा.
हा, पेटारा.
कोठारा आणि पेठारा काय असं पण म्हणतात ना.
पेटारा, हा.
तर माझ्या मामाच्या घरी याच्यापेक्षा मोठा पेटारा होता, कारण ते गावकर होते आणि सगळ्यांचा कर वसूल केला जायचा.
हा. हा.
तर इकडे धान्य साठवण्यासाठी बघा या सगळ्या असे बॉक्स बनवले गेलेले आहेत, त्याच्यामध्ये धान्य साठवणे होते.
ते पहिलं धान्य ठेवायचे ना ते.
त्याचबरोबर आता बघा इथे आल्याच्या नंतर इथे देखील साने आहेत त्या बाजूला आणि या बाजूला. म्हणजे गावाकडे ज्यावेळी लाईट नव्हती त्यावेळी या सान्यांचा दिवा ठेवण्यासाठी वापर केला जायचा. मंडळी, आता हे बघा, माळ्यावर वगैरे चढायचं असेल तर याने मस्तपैकी तुम्ही असं चढू शकता. याला दादर म्हणून आहे. तुम्ही दादर, मुंबई दादर लोकल वगैरे म्हणताना तो शब्द नाही, किंवा दादर स्टेशन नव्हे, तर माळ्यावर चढण्यासाठी शिडी असायची अशी लाकडी बनवलेली, त्याला दादर म्हणायचे.
दादर, होय.
मंडळी, खरं तर दादरावरून आता आपण वरती आलो आहोत. माळ्यावरती खरंच अडगळीच्या वस्तू असू दे, मग इथे आहे ना खजाना असतो, गावाकडच्या जुन्या गोष्टींचा खजाना असतो, म्हणजे वापरात नसलेल्या गोष्टी वगैरे पण ठेवल्या जातात. त्याचबरोबर आता मी जे काही माळ्यावर बघतोय ना मंडळी, तुम्ही बघाल ना तर एकदम म्हणतात ना चाट पडाल, चाट दाखवतो तुम्हाला ते आता माझ्याकडे ते आता चाट कसं पाडायचं मी बघतो. तर मंडळी, हा बघा असा माळा आहे. खरं तर हे बघा, हे जुनं भांड आहे मातीचं, ह्या प्लास्टिक बादलीच्या पुढे. तर मंडळी, त्याच्या पुढे जो आहे ना तो हारा आहे आणि त्याचबरोबर हे काही तपेलं,
तपेल आहे मोठा तपेली.
तपेलच ना म्हणतात ना तुमच्याकडे, किती मोठा तपेला आहे बघा.
होय होय.
फार पूर्वी काही काही घरांमध्ये ना लोक एवढ्या मोठ्या तपेलात देखील जेवण बनवायचे, बरोबर ना हो?
हा, जेवणाचा, होय. होय होय.
हा बघा, मावशी खालून मला सांगतायत मी माळ्यावर आहे. तर हे आहे तपेलं. मंडळी, त्याच ड्रमाच्या बाजूला बघा इकडे या जुन्या ढोलक्या आहेत आणि त्याच्याच खाली एक मडका आहे. त्या बाजूला पुढे एक जुनी पेटी आहे. कोकणात फार पूर्वी आहेत ना आखाडा किंवा बनाट्या ही एक युद्ध कला कौशल्य असलेली गोष्ट किंवा मग एक युद्धकला होती. तर त्याच्यामध्ये बघा वापरात येणारे लाठीकाठीमध्ये वापरात येणाऱ्या ह्या जुन्या काठ्या आहेत बनाट्याच्या, या विशिष्ट पद्धतीने असायची. बघा हे इथे झाड असायचं. हा खजाना आहे, हा <clears throat> आमच्या कोकणातल्या जुन्या गतवैभव म्हणतात ना ज्याला, काही जे जुनं वैभव होतं तर ते हे सगळं वैभव आहे. सध्या हे माळ्यावर आहे. चला मंडळी, तुम्हाला काय माळ्यावरती काय आता जाऊ शकत नाही, कारण फळ्या थोड्याशा जीर्ण झाल्यात, त्याच्यामुळे आपण काय आपलं वजनाचा भार त्या फळ्यांवरती न देता खाली उतरूया.
होय होय. सावकाश.
उतरलो एकदाचा दादरावरून खाली. मंडळी, कसं आहे, कोकणात फार पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आज तगायत काही कुटुंब अजून देखील एकत्रच नांदतात एका घरामध्ये. पण त्यावेळी कसं मग मोठं कुटुंब असल्यामुळे थोड्याशा एक खोल्या असायच्या. मावशी, तुमच्या घरात किती कुटुंब होती, म्हणजे किती जण भाऊ वगैरे होते किंवा किती कुटुंब आता वेगळी झाली या घरापासून?
सगळे माझे सासऱ्याने धरून ते चौघजण भाऊ त्यांचे.
बरोबर.
हां, त्यांचे आम्ही हे पोरं बाळं सर्व 9 जण पोरं.
9 जण.
हां.
आता त्यांची घरं वेगवेगळी झाली.
हां, वेगवेगळी झाली.
बरोबर.
हं.
आणि जवळजवळ किती माणसं होती त्यावेळी या घरात?
तरी भरपूर, आता काय मोजू शकत नाही मी.
25-30 माणसं होती.
जास्त.
बरोबर.
होय.
आता ही जी काही खोली आहे ती कोणासाठी, भावांसाठी किंवा इतर वापरांसाठी, वेगळ्या कुटुंबासाठी?
हां. हां, तो मुंबईला. हां, होय होय.
चला आतमध्ये जाऊया. हा, तर ही आहे ती रूम. बरं मावशी, या रूम मध्ये काय काय आहे आता मला सांगा. अच्छा, इकडे तुम्ही हा पाहिली आहे ना?
हां.
हा, कोकणात धान्य मोजण्याची एक वेगळी पद्धत होती, बरोबर ना?
होय होय होय.
तुम्ही नाचणी, वऱ्या, हरिक वगैरे पिकवायचीत काय?
नाचणी, वऱ्या, भात. हां, पहिले पिकवायचे होय होय.
पहिले पिकवायचे. तर त्याचं मोजमाप कसं व्हायचं?
ह्याच्यानेच.
याला काय म्हणतात?
पायली.
पायली. आणि याला शेर.
हा शेर.
नंतर मापट, चिपट अशी याच्यापेक्षा छोटे छोट्या गोष्टी असतात, त्या आता नाही आहेत, कुठे पाहायला मिळत नाही.
दुसरी होती. होय होय. नाही, हे दोनच आहेत, दोनच आहेत.
पण हा शेर आणि हे पायली. आता हे पायलीचं वजन कसं काय होतं मावशी?
ही पायली 16 पायली भरलं ना की एक मन होतो.
हा, तर ही आहे कोकणातलं धान्य मोजायचं प्रमाण. इकडे तर पाटा वरवंटा आहे, ते तुम्ही पाहू शकता. इकडे एक जुनी गोष्ट पाहायला मिळाली. काढू ना मावशी?
काला बिला लागेल ना.
हा, असू द्या असू द्या असू द्या. हे बघा मंडळी, आता तुम्ही आहे ना चक्कीवरचे पोहे वगैरे खात असाल, पण फार पूर्वी कोकणात उकळीवर पोहे वाटले जायचे. तर धान्य याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, म्हणजे हे चुलीवर असायचं, याच्यावरती याच्या आतमध्ये भात टाकायचे, ओला भात ना, बरोबर, ओला भात टाकायचे.
हां,
आणि मग इकडून बघा त्या फनगुल्या काढायच्या असं ढवळून ढवळून.
ते फनगुल्या काढायच्या.
हे कोणाकोणाच्या आठवणीत असेल सांगा जरूर. कोणी कोणी का उकळीचे पोहे खाल्ले असतील त्यांनाच हे भांडं माहिती असेल. मंडळी हे बघा, अजून एक आपल्याला मस्तपैकी मोठं असं धान्य साठवण्याचा हडपा पाहायला मिळालाय. आणि इकडे बघा या दोन लोखंडी पेट्या आहेत, जुन्याच आहेत. त्याचबरोबर इकडे बघा जुन्यातला आरसा.
हां, जुन्यातलं आहे.
ही फ्रेम फक्त सुतार मंडळीच वगैरे बनवू शकायची अशी. आता इकडे बघा हे कपाट आहे. हा, याच्यामध्ये आता इकडे खाली चूल वगैरे पण आहे. हे बघा ही चूल आहे. तरी मसाल्याच्या काही वस्तू वगैरे असते ते इथेच ठेवल्या जायच्या, किंवा तेलाच्या मांजर वगैरे म्हणतात ना तेल उळपुडी करू शकतं, म्हणून त्या अशी गोष्टी सेक्युरिटीसाठी ह्या दिवालामध्येच असलेल्या ह्या गोष्टी फार पूर्वी कोकणातल्या घरांमध्ये पाहायला मिळायच्या.
हां हां.
अजून एक मंडळी, कोकणात आहे ना लग्न कार्य वगैरे होतं, त्याच्या अगोदर आहे ना घिरट सोबणं हा प्रकार असतो. कोकणात जर तुम्ही कोकणातले असाल आणि कोकणातल्या लग्न कार्यातला घिरट सोबणं ही पद्धत तुम्हाला नक्कीच माहिती असेल, बाहेरच्या लोकांना फार कमी माहिती असेल. तर इकडे ना सोबणं वगैरे म्हणजे झाड वगैरे तोडावं लागतं, मग लग्न कार्यात चूल वगैरे म्हणतात ना पेटवण्यासाठी लाकडं वगैरे त्या दिवशी आणली जातात. त्या दिवशी धान्याची म्हणजे करड वगैरे दिली जाते, तर ती करड या घिरटावरती दळली जाते किंवा मग भरडली जाते. सो हा घिरट आहे, याला घिरट म्हणतात. मंडळी हे बघा, इकडे कोकणातल्या घरांमध्ये कपडे वगैरे वाळत ठेवण्यासाठी किंवा मग कपडे वगैरे ठेवण्यासाठी ही दांडी बनवली गेली आहे. बघा, जुन्या घरामध्ये पाहायला मिळते हे जुनं लाकडी कपाट, त्याच्यामध्ये काही जेवण वगैरे पण ठेवायचं. जुना गावातला फ्रीज हा असंच म्हणा, याच्यामध्ये जेवण वगैरे मांजर वगैरे येऊन उपडी करायचं किंवा मांजर वगैरे येऊन हे करायचं, त्याच्यासाठी सेक्युरिटीसाठी हे कपाट असायचं. मसाल्याचे पदार्थ, मसाले वगैरे याच्यामध्ये स्टोअर व्हायचे, कडधान्य वगैरे किंवा जेवणासाठी इतर काही लागणाऱ्या गोष्टी याच्यामध्ये असायच्या. तर हा गावाकडचा जुना फ्रीज असं म्हणूया. आता इकडे बघा, इथे बघा, इथून तर तुम्ही आता आतमध्ये आलात पडवीमधून, पण मजघरात जायचं असेल तर अजून एक शॉर्टकट, हा दरवाजा, इथून तुम्ही डायरेक्ट थेट मजघरात देखील जाऊ शकता. इथे हे जुने अंडे, हे पितळेचे किंवा तांब्याचे असायचे आणि अतिशय जड, म्हणजे हा अंडा जवळजवळ कोसो दूरवरून फार पूर्वी महिला आणायच्या. आता वरती माळ्यावर तुम्हाला ते तपेलं दाखवलं ना, एवढे मोठे मोठे अंडे पण असायचे. चला अजून एक तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, इकडे झूम करा जरा. मंडळी हे बघा, हे जे आहे ना या मातीच्या घरामध्ये अजून दोन घरं आपल्याला पाहायला मिळाली. आमच्या इकडे त्याला कुंभारीण म्हणतात. त्या कीटक किंवा तो छोटासा उडणारा पक्षी असतो ना, पक्षी नाही म्हणू शकत, कीटकच असतो उडणारा, तो हे सगळं मातीची घरं बनवतो. इकडे काय आहे आणि हे बघा इथे काय आहे, आणि या फळीवर तशीच त्यांनी ठेवले आहेत. सो आमच्याकडे काय माहिती याला असं कोकणातल्या घरांमध्ये भालावरती किंवा असं कुठेतरी फळीवरती हे मातीचे घरं असायचं आणि याच्यात आणि तो कीटक जो असतो ज्याला आम्ही कुंभारीण म्हणतो, तो किडे आणून स्टोअर करतो. सो त्याचं मातीच्या घरातलं आणखीन एक मातीचं घर हे आपल्याला पाहायला मिळाले. मंडळी पडवीपासून आपण एका खोलीमध्ये गेलो होतो, समोरच तशी एक खोली आहे, पण तिथे आता थोडंसं अडगळीचं सामान वगैरे आहे, त्याच्यामुळे काही आपण बघू शकत नाही. या ठिकाणी ज्या ज्या काही वस्तू किंवा साहित्य आपल्याला पाहायला मिळालं जुनं, ते त्या रूममध्ये असते, त्या खोलीमध्ये असतं. सो ही सगळं अशी आपण ऑल ओव्हर तुम्हाला एक टूर दिली. मावशी मला सांगा, तुमचं जवळजवळ कधी लग्न झालं आणि या घरात आलात?
81 मध्ये झालं.
81 मध्ये झालं.
81 मध्ये.
हां.
बघा, जवळजवळ 40-45 वर्ष तरी झाल्या.
60 45.
त्या तुमच्या जाऊबाई.
हां, जाऊ लास्ट नंबर.
अच्छा, तर तुम्ही देखील याच घरामध्ये आलात?
हं. हां, ह्याच घरी, आताच घरी वरती दुसरं घर बांधले.
ह्या घर आम्ही नवीन दुसरं घर बांधलेलं आहे.
अच्छा, या घरापासून सगळेच आता कुटुंब वाढत गेलं तसं?
होय. हां, ती खालची रूम आहे ना, ती आमची दोघींची होती.
हां.
अच्छा, बरोबर.
हां.
म्हणजे एक संगतीने तुम्ही नांदलात.
होय. हां, एकच संगतीने होते आम्ही.
हं.
बरोबर.
हां, आता त्यांनी घरं बांधली, ती बाजूला झाली.
अच्छा, वेगवेगळी घरं बांधली.
हां, आता मी एकटीच राहिली या घरी असं.
बरोबर. बरं, आता हे घर तुम्ही एवढे वर्ष या घरामध्ये संसार नांदवलात आणि या सगळ्याच गोष्टी आहेत, काय अनुभव होते हो तुम्ही सांगा.
होय, सगळं.
आमचा सहा कुटुंबाचा घर, चार भावांचं घर,
हा,
हं.
म्हणजे चौघजण म्हणजे आमचे सासरे,
सासरे. हां,
बरोबर.
आमचे चौघजण सासरे, चार सासवा.
हां.
अच्छा, 4 सासू.
हां,
चार.
बापरे.
चार सासवा. हं.
आणि कसं काय त्यावेळी काय होतं या घरामध्ये?
त्यावेळी म्हणजे लहान लहान रूम होते आमच्याजवळ.
हा,
हं.
हे हे जसं आहेत ना तेवढेच.
बरोबर. तर मला सांगा, त्यावेळी तुम्ही लग्न करून इथे आल्याच्या नंतर इकडे एकत्र कुटुंब पद्धती होती, तर जेवण वगैरे एकत्रच व्हायचं काय?
जेवण नाही, जेवण वेगवेगळं व्हायचं,
वेगवेगळा.
हा,
हां.
पण आम्ही सर्व एक म्हणून राहायचं मिळून.
मी हां, एक म्हणून. हां, भांडण, हां, भांडणं नाही कधी,
बरोबर. ओटीवरती येऊन सगळे जेवायचे.
हा, भांडण नाही कधी, काय नाही आमच्या
काय नाही, कधीच नाही.
अच्छा.
घराण्यात.
हां, सर्व.
सासवा सुनाना कधी फट म्हटलेल्या न
नाही.
हा.
किंवा सुना कधी सासवाना कधी हडतूड केलेल्या न, अशा प्रेमळ होते आमच्या सासवा.
अच्छा अच्छा, गुणागोविंदाने घर नांदायचं.
होय, होय. हां, नांदायचं.
नांदायचा.
आणि शेती वगैरे
आमच्या दीर वगैरे सर्व चांगली होती.
सर्व. हां, होय.
बरोबर. शेती वगैरे तुमची एकत्र होती की
नाही, वेगवेगळीच करायची,
नाही, वेगवेगळी, वेगवेगळी.
वेगवेगळीच होती?
हां.
वेगवेगळीच करायची.
पण सगळंच धान्य वगैरे यायचं ते एकमेकांना
हां, हां.
हा, वेगवेगळंच.
वेगवेगळा सर्वांचा.
वेगवेगळं. अच्छा.
होय.
आणि जेवायला एकत्र कधी सण वगैरे असला तर
हां,
सण वगैरे असला तर
व्हायचं
सण वगैरे आला तरी एकत्र.
एकत्रच.
गवर गणपती आहे ना, त्याच्यामुळे सर्व एका ठिकाणी जेवायची असा.
एकत्र. बरोबर बरोबर. आता तुमचे काही नातवंड वगैरे मुंबईला आहेत किंवा कोण मुलं वगैरे मुंबईला आहेत की कसं काय?
मुंबईला आहेत. होय.
आता ते गावी आल्याच्या नंतर ह्या घरात एकत्र येत असतील ना?
गणपतीत.
हां, गणपती सर्व एकत्र.
म्हणजे मूळ घर तुमचं हे
हे
हे हां.
आणि गवर वगैरे हौशी वगैरे
हां, इथंच.
इथंच.
याच ठिकाणी.
हां, इथंच. हां, सर्व.
बरोबर.
हां.
तुमचं आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं घर लोकांना दाखवलंय.
हां.
खरं तर फार पूर्वी कोकणात ह्या सगळ्या समृद्ध गोष्टी होत्या, आता त्या पुढच्या पिढीला बघायला मिळतील की नाही मिळणार त्याच्यात शाश्वती नाही.
होय. बघायला मिळणार नाही, मिळणार. होय.
तर तुमच्या माळ्यापासून आम्ही सगळ्याच गोष्टी बऱ्याच गोष्टी दाखवल्यात. सो तुम्ही आम्हाला शूटिंग करण्यास परवानगी दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. तर मंडळी, आपण या घरामध्ये खास आपला मित्र गुहागर मधला खास मित्र आणि आपला गुहागर मधला माझं जेव्हा चॅनल सुरू झालं होतं तेव्हापासून कमेंट करायचा मित्र आणि भावाचं देखील चॅनल होतं रुपेश वीर ब्लॉग. 7-8 वर्षापासूनची मैत्री, कधीही त्याला पाहिलं नव्हतं त्याने, तोही मला कधी भेटला नव्हता, पण व्हिडिओच्या माध्यमातून तो आणि त्याची माझी मैत्री होती. आणि आज फायनली त्याच्या गावी आलो. रुपेश, फायनली भेटलो आणि तुम्हाला हे जुनं मातीचं घर दाखवलंस त्याच्याबद्दल तुझे खरंच खूप आभार. याचं देखील युट्यूब चॅनल आहे रुपेश वीर ब्लॉग्स. भेटून छान वाटलं. मंडळी, कोकणातलं जुनं 100 वर्षापूर्वीचं घर आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंय.
आता हे घर रिनोव्हेशनला जाणार आहे किंवा नवीन बांधणी होणार आहे, याची नवीन पद्धतीचं घर येणार आहे. पण कोकणातली अशी जुनी घरं, त्यांची विशिष्ट मांडणी, ओटी, पडवी, बाजूची दोन रूम, अशा पद्धतीची एक कॉमन बांधणी असायची आणि या जुन्या घरातल्या आठवणी देखील असायच्या. आता मावशी माझ्याशी बोलताना बऱ्याच गोष्टी त्यांना बोलायला जमत नव्हतं, पण नक्कीच जवळजवळ 45 ते 50 वर्ष त्यांनी या घरात सुखी संसार केला. या भिंतींशी त्यांचं एक वेगळंच नातं असतं. माझंही बालपण अशाच मातीच्या घरात गेलं होतं, त्याच्यामुळे नक्कीच मी या गोष्टी तुम्हाला सांगू शकतो. हे आता गतकालीन वैभव आता पाठी सरायला लागणार आहे, म्हणजे काळानुरूप आता बदलणार आहे. तर नक्कीच म्हटलं हा ठेवा रुपेशच्या माध्यमातून आपण इथे पोहोचलो आणि म्हटलं की या जुन्या घराचा ठेवा व्हिडिओच्या माध्यमातून संग्रहित राहावा, याच्यासाठी हा केलेला एक छोटासा व्हिडिओ. मंडळी, तुम्हाला या कोकणाच्या 100 वर्ष जुन्या घराचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा.
नंद ग यशोदेच्या घरी ग यशोदेच्या घरी, नंद ग यशोदेच्या घरी.
नंदा ग यशोदेच्या घरी, नंदा ग यशोदेच्या घरी, नंदा ग यशोदेच्या घरी.
श्रीकृष्ण बलराम दोघे ग बलराम दोघे, श्रीकृष्ण बलराम दोघे.
श्रीकृष्ण बलराम दोघे ग, श्रीकृष्ण बलराम दोघे, श्रीकृष्ण बलराम दोघे.
यशोदा उभी राहून पाहते ग उभी राहून पाहते, यशोदा उभी राहून पाहते.
यशोदा उभी राहून पाहते ग, यशोदा उभी राहून पाहते, यशोदा उभी राहून पाहते.
अंगाला घाम सुटला रे घाम सुटला, अंगाला घाम सुटला.
अंगाला घाम सुटला ग, अंगाला घाम सुटला, अंगाला घाम सुटला.
जरासा खेळ थांबवावा रे खेळ थांबवावा, जरासा खेळ थांबवावा.